भगवद् गीता - अध्याय-2 सांख्ययोग यामध्ये गीतेचे सार आहे. संजय म्हणाला, करुणेने भारावलेल्या, मन खचलेल्या आणि अश्रूंनी नेत्र भरून आलेल्या अर्जुनाला पाहून मधुसूदन श्रीकृष्ण पुढीलप्रमाणे म्हणाले. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा आल्या? ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्यांचे ज्ञान आहे त्याला त्या मोहमयी गोष्टी मुळीच शोभत नाहीत. असा मोह मनुष्याला उच्चतर लोकांमध्ये नेण्यात नाही तर त्याच्या दुष्कीर्तीला कारणीभूत होतो. हे पार्थ, अशा हीन नपुंसकतेची कास धरू नकोस. असे करणे तुला शोभत नाही. अंतःकरणाचे असे क्षुद्र दुबळेपण सोडून दे. हे परंतप, उठ. अर्जुन म्हणाला, हे अरिसूदन, हे मधुसूदन, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म द्रोणासारख्या व्यक्तीशी मी बाणांनी कसे युद्ध करू शकेन? महात्मासमान असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत. त्यांची हत्या केल्यास आपले सर्व भोग रक्तरंजित होतील. त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्राची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याचरणाविषयी गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे यासंबंधी मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे. मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. माझी इंद्रिये शुष्क करू पाहणाऱ्या शोकाला ज्यायोगे नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौमत्व असलेले वैभवशाली तसेच निष्कटक राज्य प्राप्त करून सुद्धा मला शोकाचे निराकरण करता येणार नाही. संजय म्हणाला, याप्रमाणे बोलून झाल्यानंतर परतम अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, हे गोविंद, मी युद्ध करणार नाही असे म्हणून स्तब्ध झाला. हे भरतवंशजा, त्यावेळी दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभे राहून हास्य करणारे श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला याप्रमाणे म्हणाले. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, पंडिताप्रमाणे बोलताना तुझे शोक करण्यायोग्य नाही त्याविषयी शोक करीत आहेस. ज्ञानीजन जीविताविषयी तसेच मृतांविषयी शोक करीत नाहीत. ज्या काळी मी, तू आणि सर्व राजे अस्तित्वात नव्हते असा काळही कधी नव्हता आणि भविष्यकाळात आपण अस्तित्वविहीन होणार असेही नाही. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून वार्धक्यात जात असतो, त्याप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही.
हे कौंतेया, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती हिवाळा आणि उन्हाळा यांच्या येण्याजाण्याप्रमाणे आहेत. हे भरतवंशजा, मी सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजेत. हे पुरुषश्रेष्ठ अर्जुना, जो पुरुष सुख आणि दुःख यांना विचलित होत नाही आणि दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो तो मोक्षप्राप्तीसाठी निश्चितपणे योग्य आहे. तत्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष काढला आहे की असत वस्तू म्हणजेच भौतिक शरीर चिरकाळ टिकू शकत नाही आणि सतवस्तू म्हणजे जीवात्मा अपरिवर्तनीय असतात. या दोन्हीच्या स्वरूपाचा अभ्यास करून तत्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष काढला आहे. जे संपूर्ण शरीराला व्यापून आहे ते अविनाशी आहे असे तू जाण. त्या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. अविनाशी, अमर्याद आणि शाश्वत जीवात्म्याच्या शरीराचा निश्चितपणे अंत होणार आहे. म्हणून हे भरतवंशजा, तू युद्ध कर. जीवात्मा मारणारा आहे किंवा मारला जातो असे म्हणणारा मनुष्य अज्ञानात असतो, कारण जीवात्मा मारित नाही किंवा मारलाही जात नाही. कोणत्याही काळी आत्म्याचा जन्म नाही आणि मृत्यू देखील नाही. त्याचा जन्म झाला होता असेही नाही आणि त्याचा जन्म होतो असेही नाही. त्याचा जन्म होणार आहे असेही नाही. तो अजन्मा, सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. हे पार्थ, आत्मा अविनाशी, शाश्वत, अजन्मा आणि अव्ययी आहे. हे जाणणारा पुरुष कोणाला कसा मारेल किंवा कोणाला कसा मारवील? ज्याप्रमाणे मनुष्य जीर्ण वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे आत्माही जीर्ण आणि निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीरे धारण करत असतो. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही, अग्निद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवता देखील येत नाही. हा आत्मा अविद्राव्य तथा न तुटणार आहे आणि त्याला सुकवणे किंवा जाळणेही शक्य नाही. हा नित्य, सर्वव्यापी, अपरिवर्तनीय आहे, निश्चल आणि शाश्वत आहे. हा आत्मा अदृश्य, कल्पनातीत आणि अपरिवर्तनीय आहे असे म्हटले जाते. हे वास्तव जाणून तू शरीराविषयी शोक करू नकोस. तथापि आत्मा किंवा जीवनाची लक्षणे नित्य जन्मतो आणि नित्य मृत्यू होतो असे जरी तुला वाटत असले तरी हे महाबाहो, तू शोक करणे योग्य नाही. जो जन्माला आला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मृत झाला आहे त्याचा जन्म देखील निश्चित आहे. म्हणून स्वतःच्या अपरिहार्य कर्तव्य पालनात तू शोक करणे योग्य नाही. समस्त जीव प्रारंभी अव्यक्त असतात, मध्यावस्थेत व्यक्त असतात आणि विनाशानंतर पुन्हा अव्यक्त होतात. म्हणून शोक करण्याची काय आवश्यकता आहे?
कोणी आपल्या आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात, कोणी याच्याविषयी आश्चर्यजनक म्हणून ऐकतात, परंतु दुसरे असे आहेत की ज्याच्याविषयी ऐकल्यावर त्याला मुळीच जाणू शकत नाही. हे भरतवंशजा, या देहामध्ये जो वास करतो त्याचा कधीच वध होत नाही. म्हणून कोणत्याही प्राणीमात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्यांचा विचार केला असता तू जाणले पाहिजेस की धर्मतत्वासाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे कोणतेही कार्य मला नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. हे पार्थ, प्रयत्न न करता अशा युद्धांची संधी प्राप्त झालेले क्षत्रिय खरोखरी सुखी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वारे सहज उघडी होतात. मात्र तू धर्मयुद्ध करण्याचे आपले कर्तव्य केले नाहीस तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि त्याप्रमाणे योद्धा म्हणून तू कीर्ती गमावशील. लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील. सामान्य व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षा देखील भयंकर असते. मोठमोठ्या महारथींना, सेनापतींना तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे. त्यांना वाटेल की केवळ तू भीतीमुळे तू रणांगण सोडले आहेस आणि त्याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्गप्राप्ती होईल किंवा विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढनिश्चय होऊन उठ आणि युद्ध कर. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय याचा विचार न करता तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर. असे केल्याने तुला पाप लागणार नाही. आतापर्यंत ज्ञानाची पृथक्करणात्मक माहिती मी तुला सांगितली आहे. आता मी निष्काम कर्म कसे करावे याचे वर्णन करतो, ते ऐक. हे पार्था, या ज्ञानाच्या आधारे कार्य केल्याने तू कर्मबंधनातून मुक्त होशील. या प्रयत्नात कोणतीही हानी किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीने मनुष्याचे फार मोठ्या भयापासून रक्षण होऊ शकते. या मार्गावर असणाऱ्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. अल्पज्ञ लोक वेदांमधील अलंकारिक शब्दांवर अत्यंत आसक्त असतात, कारण त्यांना स्वर्गामध्ये उन्नत होण्याकरता निरनिराळे सकाम कर्म, त्यांच्यापासून मिळणारा चांगला जन्म, शक्ती इत्यादींना मान्यता देण्यात आली आहे. ऐश्वर्यशाली जीवन आणि इंद्रियतृप्तीची इच्छा असल्यामुळे ते म्हणतात की याहून अधिक महत्त्वपूर्ण असे काहीच नाही. लोक इंद्रियतृप्ती आणि भौतिक ऐश्वर यावर अत्यंत आसक्त झालेले आहेत आणि यामुळे मोहग्रस्त झालेले आहेत. त्यांच्या मनामध्ये भगवंताची भक्तिमय सेवा करण्याचा दृढनिश्चय उत्पन्न होऊ शकत नाही.
वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांचे विवेचन करतात. हे अर्जुना, या तीन गुणांच्या पलीकडे स्थित हो, सर्व द्वंद्वातून मुक्त हो आणि लाभ तथा रक्षण यांच्या काळजीतून मुक्त होऊन आत्मपरायण हो. लहान विहिरीद्वारे होऊ शकणारे सर्व कार्य मोठ्या जलाशयाकडून त्वरित होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्या ज्ञानी मनुष्याला वेदामागचा हेतू माहीत आहे अशा वेदांशी संबंधित असलेली सर्व कार्य सहजपणे प्राप्त होतात. आपले नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफळावर मात्र तुझा अधिकार नाही. आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत आहोत असे तू कधीही समजू नकोस. तसेच आपले कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. हे अर्जुना, यश आणि अपयशावरील संपूर्ण आसक्तीचा त्याग करून समभावाने आपली कर्म कर. अशा समभावालाच योग असे म्हटले जाते. हे धनंजया, भक्तिमय सेवेद्वारा तू सर्व निंद्य कर्मांना दूर सार. त्या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफळांचा उपयोग घेऊ इच्छितात ते कृपणच आहेत. भक्तिपूर्वक सेवा करणारा मनुष्य या जन्मात सुद्धा चांगल्या वाईट कर्मापासून मुक्त होतो. म्हणून तू योगयुक्त होण्याचा प्रयत्न कर, कारण योग हे सर्व कर्मातील कौशल्य आहे. याप्रमाणे महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भगवंताच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होऊन भौतिक जगातील कर्मफळातून मुक्त होतात. त्यानंतर ते जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊन सर्व दुःखांच्या पलीकडील स्थानाची म्हणजेच भगवद्धामाची प्राप्ती करतात. जेव्हा तुझी बुद्धी या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पलीकडे जाईल तेव्हा तू ऐकलेल्या सर्वांविषयी आणि ऐकायचे आहे अशा सर्वांविषयी उदासीन होशील. जेव्हा तुझे मन वेदांच्या दौलतदार अलंकारित भाषेने विचलित न होता आत्मसाक्षात्कारामध्ये समाधिस्थ होईल तेव्हा तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. हे सगळे ऐकून अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? तर श्री भगवान म्हणाले, हे पार्था, मनुष्य जेव्हा मानसिक तर्कवितर्कामुळे उत्पन्न झालेल्या इंद्रियतृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांचा त्याग करतो आणि त्याप्रमाणे त्यांचे शुद्ध झालेले मन जेव्हा केवळ आत्म्यामध्ये संतुष्ट होते तेव्हा तो स्थितप्रज्ञ अथवा विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झाला आहे असे म्हटले जाते. ज्या साधकाचे मन त्रिविध तापांनीही विचलित होत नाही किंवा सुखांनी हर्षोल्लासित होत नाही, तसेच जो आसक्ती, भय आणि क्रोध यांच्यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते.
या भौतिक जगतात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टींच्या प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करत नाही, तो पूर्ण ज्ञानामध्ये दृढपणे स्थिर झालेला असतो. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांपासून आवरून घेणारा मनुष्य संपूर्ण चेतनमध्ये दृढपणे स्थिर होतो. देहधारी जीवात्मा जरी इंद्रियोपभोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रियाविषयी गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशाविषयी कार्य थांबवल्यास त्याची चेतना स्थिर होते. हे अर्जुना, इंद्रिय इतकी प्रबळ आणि उच्छृंखल आहेत की इंद्रियांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बलपूर्वक ओढून नेतात. जो इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढपणे स्थिर करतो, त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते. इंद्रिय विषयांचे चिंतन करत असताना मनुष्याची त्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते. अशा आसक्तीपासून काम उत्पन्न होतो आणि कामापासून क्रोध प्रकट होतो. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृतिभ्रमित होते. स्मृतिभ्रमित झाल्यानंतर बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकूपात पतन होते. पण आसक्ती आणि अनासक्ती यांपासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. त्याप्रमाणे संतुष्ट झालेल्या कृष्ण भावनेमध्ये व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध ताप नाहीसे होतात आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी ही त्वरितच स्थिर होते. भगवंताशी संबंधित म्हणजे कृष्ण भावनेमध्ये नसणाऱ्या व्यक्तीची बुद्धी दिव्य नसते आणि त्याचे मन देखील स्थिर नसते. दिव्य बुद्धी आणि स्थिर मनावाचून शांती प्राप्त होणं शक्यच नाही आणि शांती वाचून सुखप्राप्ती कशी होऊ शकेल? ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतरत्र ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भरकटणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर इंद्रिय मनुष्याची बुद्धिहरण करते. म्हणून हे महाबाहू, ज्यांची इंद्रिये विषयापासून नियंत्रित केलेली असतात त्यांची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची रात्र असते. समुद्र पाण्याने भरत असून शांत असतो, त्याचप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी कामेच्छेच्या प्रवाहाने विचलित होत नाही तो शांती प्राप्त करू शकतो आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी संघर्ष करणाऱ्या शांती प्राप्त होत नाही.
ज्या मनुष्याने इंद्रियतृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग केलेला आहे, तो निस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे. ज्याने स्वामित्वाच्या भावनांचा पूर्णपणे त्याग केला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ खरी शांती प्राप्त करू शकतो. आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे. याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणी देखील एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवद्धामात प्रवेश करू शकतो. अशा रीतीने भगवद्गीतेच्या सांख्ययोग नामक दुसऱ्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न.